Sushila karki. Sushila karki ह्या नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत. त्यांचा जन्म 19 एप्रिल 1952 रोजी बिर्तामोड, झापा, नेपाळ येथे झाला. त्यांनी पदवी शिक्षण इतिहास विषयात त्रिभुवन विद्यापीठ, नेपाळ येथे घेतले. कायद्याचे शिक्षण LLB Tribhuvan विद्यापीठातून घेतले. पुढील उच्च शिक्षण भारतात बनारस हिंदू विद्यापीठ येथे घेतले. त्यांची न्यायिक कारकीर्द म्हणजे त्यांनी वकील म्हणून करिअरची सुरुवात केली. 1998 साली अपील न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. नंतर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पदावर त्यांनी कार्य केले. 13 एप्रिल 2016 ते 7 जून 2017 या काळात त्या नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश राहिले. नमस्कार, मी गंगाधर, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून सहकार्य करा. Sushila karki यांची विशेष कामगिरी म्हणजे त्या नेपाळच्या इतिहासातील पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत. भ्रष्टाचार विरोधी प्रकरणे, संविधानिक मुद्दे, लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय दिले. त्यांच्या कार्यकाळात न्यायव्यवस्थेतील पारदर्शकता आणि स्त्री पुरुष समानतेबद्दलचा दृष्टिकोन ठळकपणे दिसून आला. थोडक्यात Sushila karki यांनी नेपाळच्या न्यायव्यवस्थेत महिला सक्षमीकरण नवे पर्व सुरू केले. Sushila karki या नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश असून त्यांच्या कार्यकाळात काही अतिशय महत्त्वाचे निर्णय झाले. Sushila karki यांच्या महत्त्वाचे निर्णय म्हणजे पहिलं म्हणजेच भ्रष्टाचार विरोधी निर्णय. सरकारी अधिकाऱ्यांवरील भ्रष्टाचारांच्या चौकशीस त्यांनी जोर दिला. नेपाळ ऑइल कॉर्पोरेशन घोटाळा प्रकरण यामध्ये न्यायालयाने कठोर भूमिका घेतली. दुसरं म्हणजे संविधानिक प्रकरणे. 2015च्या नेपाळच्या संविधानाशी संबंधित काही मुद्द्यांवर त्यांनी ऐतिहासिक निर्णय दिले. न्यायालयाने संविधानिक तरतुदींचे स्पष्टीकरण देताना न्यायव्यवस्थेचे स्वायत्तता ठामपणे मांडले. तिसरं म्हणजे राजकीय प्रकरणे, राजकीय नियुक्त्या, संसद विसर्जन व शासकीय अधिकार मर्यादेबाबत त्यांनी स्पष्ट व ठाम निर्णय दिले. कार्यपालिकावर नियंत्रण ठेवण्यासाठी न्यायालयाची भूमिका अधोरेखित केली. चौथं म्हणजे मानवी हक्क व समानता. स्त्री पुरुष समानतेशी संबंधित खटल्यात त्यांनी महिलांच्या बाजूने प्रगत दृष्टिकोन दाखवला. नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या रक्षणासाठी त्यांनी सरकारला जबाबदार धरले. आणि पाचवं म्हणजे स्वतःवरील महाभियोग प्रकरण. 2017 त्यांच्या कार्यकाळात संसदेत त्यांच्या विरुद्ध महाभियोग आणण्याचा प्रयत्न झाला. त्यामागे राजकीय दबाव कारणीभूत होता, परंतु शेवटी तो प्रयत्न निष्फळ ठरला. या घटनेमुळे त्या आणखीन लोकप्रिय व ठाम व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या गेल्या. थोडक्यात सांगायचं झालं तर Sushila karki यांनी न्यायव्यवस्था स्वातंत्र्य ठेवली, भ्रष्टाचार विरुद्ध कडक पावले उचलली आणि महिलांच्या हक्कांसाठी ठामपणे त्या पाठीमागे उभा राहिल्या. नेपाळमध्ये Sushila karki यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेताच भारताची पहिली प्रतिक्रिया, त्यांचं भारताबद्दल मत काय? तर नेपाळमध्ये चालू आठवड्यात हिंसक विरोध प्रदर्शन झालं. अवघ्या 2 दिवसांत KP Sharma Oli सरकार कोसळलं. आंदोलनादरम्यान मोठ्या प्रमाणात जाळपोळ, हिंसाचार झाला. नेपाळमध्ये आता सत्तांतर झालं आहे. तिथे अंतरिम सरकार स्थापन झालं आहे. 3 दिवस हिंसाचारात होरपळल्यानंतर नेपाळमध्ये अंतरिम सरकार स्थापन झालं आहे. Sushila karki यांनी नेपाळची कमान सांभाळली आहे. Sushila karki यांनी अंतरिम पंतप्रधानांचा कारभार सांभाळल्यानंतर भारताने त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. दोन्ही देशांमध्ये शांतता आणि स्थिरता कायम राहील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. दोन्ही देशातील जनतेच्या भल्यासाठी आम्ही एकत्र मिळून काम करत राहू असं भारतानं देखील म्हटलं आहे. युवकांच्या हिंसक विरोध प्रदर्शनानंतर तत्कालीन पंतप्रधान KP Sharma Oli यांनी पदावरून तात्काळ पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर नेपाळी जनतेने अंतरिम पंतप्रधान म्हणून Sushila karki यांची निवड केली आहे. Sushila karki यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या अंतरिम सरकारचं भारताने स्वागत देखील केलं आहे. आणि आम्ही नेपाळमध्ये Sushila karki यांच्या नेतृत्वाखाली नव्या अंतरिम सरकार स्थापनेचं स्वागत करतो आणि आम्हाला अपेक्षा आहे की यामुळे शांतता आणि स्थिरतेला प्रोत्साहन मिळेल अशी प्रतिक्रिया देखील भारताने दिली आहे. नेपाळ भारताच्या सर्वात जवळचा शेजारी आहे. दीर्घकाळापासून भारताच्या विकासाचा भागीदार देखील राहिलेला आहे. दोन्ही देशातील जनतेचं भलं आणि प्रगतीसाठी नेपाळसोबत मिळून मिसळून काम करत राहू असं भारतानं म्हटलं आहे. नमस्कार. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.